सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील साई कॉर्नर येथे एस टी बसने अचानक पेट घेतल्याची घटना सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर bus ही वैजापूर bus आगाराची असून ती वैजापूरहून पुण्याकडे जात असताना कोपरगाव येथील साई कॉर्नर येथे ही घटना घडली आहे. सदर घटनेमध्ये सदर बसमध्ये जवळपास चाळीस प्रवासी प्रवास करत होते. मात्र bus चालक व वाहकाच्या प्रसंगावधानामुळे पुढील मोठा अनर्थ टळला आहे. बसने पेट घेतल्याचं लक्षात आल्यानं त्यांनी ती bus साई कॉर्नर येथे तात्काळ थांबवत सर्व प्रवाशांना bus बाहेर काढलं होतं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर आगीची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत सदरची आग विझवली आहे. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती. बसच्या लायनर गरम होऊन सदर बसनं पेट घेतल्याची प्राथमिक माहिती bus चालकानं आमच्या प्रतिनिधीला दिली आहे.
ती bus काय?
वैजापूर पुणे चालली होती bus मागे. तर येताना ठेवून साई कॉर्नर येतं लायनर गरम झाल्यामुळं पेट धरला गाडी.
काय प्रवाशांना काही?
नाही नाही, काय अजिबात काय नाही.
काय नाही झालं. आणि तुम्ही डेपो माल यांना
आणि सांगितलं, कळवलेलं आहे, कोपरगावला पण सांगितलेलं आहे.
किती प्रवासी होते?
चाळीस प्रवासी होते.
कुठून कुठे चालली होती गाडी?
हा, वैजापूर पुणे.
अच्छा, म्हणजे पुण्याला चालली होती.
हा, नगर मार्गे पुणे.
कोणत्या डेपोची गाडी?
वैजापूर आगार.
मी काढतोय काढतोय बरोबर. काढतोय, चालतोय, थांब ना. आता माग आता माग काढले भाऊ, काढले.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.